गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. आज आपण एकत्र आलो आहोत संत श्रेष्ठ गजानन महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने. 1910 साली ऋषीपंचमीच्याच दिवशी महाराजांनी शेगाव नगरीत समाधी घेतली. पण आजही त्यांचे स्मरण, त्यांचा आशीर्वाद भक्तांच्या मनात जिवंत आहे. गजानन महाराजांचा जन्म नेमका कुठे व केव्हा झाला याचा कुणालाही ठाव नाही. पण 23 फेब्रुवारी 1878 रोजी ते शेगाव येथे प्रकट झाले. डोळ्यात तेज, अंगावर साधी कांबडी आणि भक्तांना भासणारा अद्भुत शांत भाव. पहिले दर्शन घेतल्या क्षणी गावकऱ्यांना जाणवले, हा कुणी सामान्य नाही, हा संत स्वरूप आहे. महाराज साधेपणाने वागायचे. कुणी अन्न दिलं तर खायचे, नाही दिले तर उपाशी राहायचे. त्यांच्या आयुष्यात असंख्य चमत्कार घडले. एकदा एका भक्ताच्या घरी पाणी नव्हते. महाराजांनी अंगणात दंड मारताच गोड पाणी वाहू लागले. एका शेतकऱ्याची वांगी कावड्यांनी खाल्ली. महाराजांनी म्हटले, पुन्हा उगवतील, आणि खरंच त्या शेतात पुन्हा वांगी फुलली. असे असंख्य चमत्कार करून त्यांनी भक्तांच्या मनात अढळ श्रद्धा जागवली. आता समाधी प्रसंग. 8 सप्टेंबर 1910 ऋषीपंचमीचा दिवस. महाराजांनी शांतपणे सांगितले, आता आम्ही निघतो, पण तुम्हाला कधीही विसरणार नाही. समाधीतही मी इथेच आहे आणि इथंच राहणार. आणि संध्याकाळी भक्तांच्या डोळ्यातून अश्रू वाहत असताना महाराज समाधीमध्ये विलीन झाले. भक्तांच्या मनात दुःख होतं, पण एक समाधानही होतं, कारण महाराजांनी वचन दिलं होतं की ते कायम आपल्या सोबतच राहतील. आज शेगाव नगरीत त्यांचे समाधीस्थान एक महान आध्यात्मिक केंद्र आहे. लाखो भक्त रोज दर्शन घेतात, अन्नछत्रात भोजन घेतात आणि समाधी मंदिरात अपार शांतता अनुभवतात. पुण्यतिथीला विशेष उत्सव साजरा होतो. कीर्तन, महाआरती, मिरवणूक व परिक्रमा. संपूर्ण शेगाव भक्तिभावाने न्हावून निघते. गजानन महाराज आजही भक्तांवर कृपादृष्टी ठेवतात. समाधीपाशी केलेली प्रार्थना कधीही व्यर्थ जात नाही. या पुण्यतिथीच्या दिवशी आपण सर्वांनी एकच संकल्प करूया, सात्विक जीवन, सत्कर्म आणि सतत नामस्मरण.
गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.